आहेत, निर्विकारी आहे, महाप्रभू आहेत, गुरूंचेही गुरु आहेत, जगताचा उद्धार करणारे आहे, अवढरदानी आहे. एक स्पीकर बंद पडलाय का? चेक करा बरं. याच्यानंतर नैमिषारण्याच्या भूमीमध्ये सूतजी महाराज शौनकादिक ऋषींना सांगत असताना वर्णन करतायत की भगवान महादेवाने ब्रह्मदेवाला जेव्हा सृष्टी निर्मितीचा आदेश कराय सृष्टी निर्मितीचा आदेश दिला त्यावेळेस ब्रह्मदेवाने सृष्टी निर्मितीला प्रारंभ केलेला आहे. जेव्हा सृष्टी निर्मितीला प्रारंभ केला, ब्रह्मदेवाने विचार केला की मला एकट्याला एवढी सगळी सृष्टी निर्मिती करणं अतिशय कठीण आहे. या सृष्टी निर्मितीमध्ये सहकार्य करण्यासाठी कुणीतरी मला सहकारी असलं पाहिजे. म्हणून त्या ठिकाणी ब्रह्मदेवाने एक दिव्य अशी स्त्री बनवली जिचं नाव होतं संध्या. ब्रह्मदेवाने अतिशय दिव्य आणि अतिशय सुंदर असा पुरुष बनवलेला आहे ज्याचं नाव होतं कामदेव. ब्रह्मदेवाने त्या कामदेवाला पाच बाण दिलेले आहेत. हे पाच बाण कोणते आहेत? रोचन, हर्षण, मोहन, शोषण आणि मारण. पाच बाण दिलेले आहेत. आणि पंच कामबाण दिल्यानंतर ब्रह्मदेवाने कामदेवाला सांगितलं की जेव्हा जगतामध्ये स्त्री आणि पुरुष निर्माण केले जातील त्यावेळेस त्यांच्यामध्ये वासना कामरूपाने उत्पन्न केल्यानंतर या सृष्टीमध्ये तुम्ही सृष्टी अजून वाढेल याच्यासाठी मला मदत करा. ब्रह्मदेव म्हणतायत, अनेन त्वं स्वरूपेण पुष्पबाणैश्च पंचभिः महयन् पुरुषान् सृश्च कुरु सृष्टीं सनातनीम्. तुमच्या स्वरूपाने तुमच्याकडे दिलेले जे बाण आहेत, त्या पुष्पबाण, जे पंचपुष्पबाण आहेत ते तुम्ही स्त्री आणि पुरुषांवर टाकल्यानंतर तुम्ही त्यांना मोहित करा आणि त्यांच्यापासून सनातन सृष्टीची निर्मिती करा. ब्रह्मदेवाने आदेश दिल्यानंतर त्याच ठिकाणी ब्रह्मदेवाने सप्त ऋषींनाही निर्माण केलेलं होतं. सप्त ऋषीही बाजूला बसलेले होते. जाता जाता कामदेवाने ब्रह्मदेवाला नमस्कार केला आणि विचार केला, जे काम बाण मला दिलेले आहेत, बघूया या बाणांपैकी चमत्कार या बाणांमध्ये कोणकोणता होतोय.
मग हे बाण कुणावर चालवायचे? स्त्री आणि पुरुष आपल्याला दिसले पाहिजे. कामदेवाने विचार केला, एक स्त्री माझ्या जवळ उभी आहे जिचं नाव आहे संध्या, आणि पुरुष तर ब्रह्मदेव सुद्धा आहे. चला ब्रह्मदेवावरच आपण बाण सोडून बघूया. कामदेवाने ब्रह्मदेवावर काम बाण सोडला. जसा काम बाण सोडला, ब्रह्मदेव आपणच निर्माण केलेल्या त्या संध्येकडे वाईट नजरेने बघू लागले. संध्या अतिशय भयभीत झाली की ज्यांनी मला निर्माण केलं ते माझे पिता स्वरूप आहे, वडिलांसारखे आहे, आणि तेच माझ्याकडे चुकीच्या नजरेने जर बघत असतील तर हा खूप मोठा अधर्म आहे. आणि असा अधर्म जेव्हा त्या सभेमध्ये त्या ठिकाणी व्हायला लागला त्यावेळेस धर्माला सुद्धा वाईट वाटलं की हा अधर्म होतोय आणि तोही ब्रह्मदेवाच्या पासूनच होतोय. असा अधर्माला थांबवलं पाहिजे. म्हणून धर्माने महादेवाची आराधना करायला सुरुवात केली. धर्म बोलायला लागला, रक्ष रक्ष महादेव पापन्मा दुस्तरादिता मत्पितायां तथा चे मे भ्रतर पापबुद्धयाः. रक्ष रक्ष महादेव, हे महादेव रक्षण करा, पापी दृष्टीपासून माझं रक्षण करा. मत पितायाम, ती संध्या म्हणते माझेच पिता म्हणजे ब्रह्मदेव आणि माझेच सप्तऋषी असणारे बंधुस्वरूप असणारे तेही बाजूला आहेत, परंतु सगळ्या जणांमध्ये पाप बुद्धी निर्माण झालेली आहे. जेव्हा त्या ठिकाणी महादेवाची आराधना केली त्यावेळेस त्या ठिकाणी भगवान महादेव प्रकट झालेले आहेत. महादेव अतिशय क्रोधामध्ये ब्रह्मदेवाकडे बघू लागलेले आहेत. ब्रह्मदेव भयभीत झाले, त्यांच्या शरीराचा थरकाप झाला. भयभीत झालेल्या ब्रह्मदेवाने मृग रूप धारण केलं, इकडे तिकडे धावायला लागले. त्यावेळेस महादेव क्रोधाने एक वाक्य ब्रह्मदेवाला सांगायला लागले, यथा माता च भगिनी भ्रातृपत्नी तथा सुता एतः कुदृष्ट्या द्रष्टव्या न कदापि विपश्चिता. यथा माता च भगिनी, जशी आई, भगिनी म्हणजे बहीण, भ्रातृपत्नी भावाची पत्नी, तथा सुता म्हणजे मुलगी, यांच्याकडे कुदृष्टीने मुलाची पत्नी जरी असेल, भावाची पत्नी असेल, स्वतःची मुलगी असेल, बहीण असेल, आई असेल, यांच्याकडे जो कोणी कुदृष्टीने बघतो त्याला मी कधीही माफ करत नाही. न कदापि विपश्चिताः. महादेव म्हणतायत मी त्याला कधीच माफ करत नाही, मी त्याला कधी न कधी दंड देतोच. महादेवाचं हे वाक्य ऐकलं आणि ब्रह्मदेव जेव्हा मृगरूप धारण करून इकडे तिकडे पडू पळू लागले, त्यावेळेस महादेवाने त्या मृगाची मान कापलेली आहे. जशी त्या ठिकाणी मृगाची मान कापली त्या ठिकाणी मृगशिरा नावाचं नक्षत्र तयार झालेलं आहे. ब्रह्मदेवाच्या शरीरामधून शहाऐंशी हजार पितर त्या ठिकाणी उत्पन्न झालेले आहेत आणि हे शहाऐंशी हजार पितर पितृलोकामध्ये स्थित झालेले आहेत. भगवान महादेव अंतर्धान झाले. ब्रह्मदेवाचा अपमान झाला. ब्रह्मदेवाला मनोमन ग्लानी झाली. ब्रह्मदेव भगवत चिंतनामध्ये स्थित झाले. पण संध्या नावाच्या त्या कन्येचं काय झालं? तर म्हणतात संध्या नावाची ती कन्या वशिष्ठांच्या सांगण्यावरून आराधना करण्यासाठी गेली. संध्या जेव्हा आराधना करण्यासाठी गेली, महादेवाला प्रसन्न करून तिने दोन वर महादेवाकडून मागितले. पहिलं वर मागितलेलं आहे की प्रभो, जोपर्यंत एखादी कन्या किंवा एखादा मुलगा असेल विवाह योग्य होत नाही तोपर्यंत त्यांच्यामध्ये काम विषय विकार उत्पन्न व्हायला नको. पहिलं वरदान मागितलेलं आहे. आणि दुसरं वरदान त्या ठिकाणी मागितलेलं आहे की यानंतर माझ्या जीवनामध्ये अशा पद्धतीची घटना कधीही घडू देऊ नका. महादेवाने वरदान दिलेलं आहे, देवी तुमच्या सांगण्यानुसार कामदेव कधीही बाल्यावस्थेमध्ये असलेल्या बालकांवर प्रभाव दाखवणार नाही. भविष्यामध्ये तुम्ही वशिष्ठांची पत्नी होणार, अरुंधतीच्या नावाने प्रसिद्ध होणार आणि महापतिव्रता म्हणून अरुंधती सप्तऋषी जेव्हा आकाशमंडलामध्ये स्थित होतील तेव्हा कोणत्याही ऋषीजवळ त्यांची पत्नी नसेल, परंतु वशिष्ठांजवळ तुम्ही नेहमी ताऱ्याच्या रूपाने स्थित असणार. महादेवाने अरुंधतीला हा आशीर्वाद दिलेला आहे. म्हणजे संध्येला तो आशीर्वाद दिला. तिने देह सोडला, पुढे अरुंधती रूपाने ती प्रकट झाली आणि तिचा विवाह जेव्हा वशिष्ठांबरोबर झाला, वशिष्ठांनी अवतार कार्य पूर्ण केलं. सप्त ऋषींमध्ये जेव्हा आकाशमंडलामध्ये स्थित झाले तेव्हा वशिष्ठांच्या जवळ अरुंधती तारा सुद्धा त्या ठिकाणी स्थित झालेला आहे.
याच्यानंतर कामदेवामुळेच मला महादेवाचा क्रोध सहन करावा लागला, हा विचार जेव्हा ब्रह्मदेवाच्या मनामध्ये आला, ब्रह्मदेवाने कामदेवाला शाप दिला की महादेवामुळेच मला एवढा त्रास सहन करावा लागला आणि त्याचं कारण मी नसून कामदेव होते ना, मग महादेवाच्या त्रिनेत्रातूनच कधी न कधी कामदेव जळून भस्म होतील, हा शाप त्या ठिकाणी ब्रह्मदेवाने कामदेवाला दिलेला आहे. आणि ब्रह्मदेवाच्या मनामध्ये एक रागही निर्माण झाला की महादेवाने माझा अपमान केला, म्हणून कधी न कधी मी महादेवाचा अपमान करेल, महादेवाला खाली बघण्याची वेळ आली पाहिजे असं काहीतरी करेल. जेव्हा ब्रह्मदेवाने महादेवाचाच त्या ठिकाणी अपमान करण्याचं ठरवलं, काही दिवसानंतर त्या ठिकाणी ब्रह्मदेवाने दक्षाला सांगितलं, स्वतःचा पुत्र दक्षाला सांगितलं, दक्ष प्रजापतीला सांगितलं की